नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहे वाघोली, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे. आज भव्य अशा बैलगाड्या शर्यत होत्या, मेगा फायनल आणि फायनलचा थरार. एक वाघोली गावामध्ये जवळपास 11 वर्षानंतर ना हा एक फायनलचा थरार बघायला भेटलाय. इथं पहिल्या नंबरला थार होती, दुसऱ्या नंबरला ट्रॅक्टर, तिसऱ्या नंबरला बुलेट आणि 11 जवळपास टू व्हीलर असं भरघोस बक्षीस होतं. आणि त्यामध्ये एक नंबरचा मान पटकवलेला आहे, थारचे मानकरी झालेत आज. आज पाहू शकता ही आदत वासर आहे, याचं नाव बॉलर आहे, लखन, नांद्या आणि पिस्टन.
बॉलर नंद्या पिस्टन.
अशा प्रकारे हे एक बारी होती, जुकाटामध्ये होते ते पिस्टन आणि नांद्या आणि कांड्यावरती लखन आणि बॉलर. तर आज गाडा मालक इथं भेटलेले, सर्वात प्रथम गाडा मालकांचं अभिनंदन करतो.
धन्यवाद.
काय सांगसान, आज एक भव्य मोठी बैलगाडा शर्यत मेगा फायनल आणि फायनलचा थरार होता, तर काय सांगसान, आज नियोजन कसं वाटलं एक सांगा ते.
नियोजन यात्रा कमिटीचं हे चांगलं होतं आणि यांनी इनाम पण चांगला ठेवला होता, यात्रा पण चांगली भरवली आणि सेपरेट प्रत्येकाला थारमध्ये समजा 5 जण, ट्रॅक्टर मध्ये 4, बुलेट मध्ये 2, तिथून पुढे प्रत्येकाला एक एक मोटरसायकल दिली. त्यामुळे म्हणजे कसं सेमीला मेगाला आले तर प्रत्येक गाड्या मालकाचं चीज झालं.
एक नियोजन म्हणजे ज्यावेळेस मेगा फायनलला बघितलं असेल तुम्ही, खूप पण गर्दी होती, आता सेमी फायनलला पण गर्दी होती, तर तळामध्ये जी गर्दी होती त्यामुळे काय एक प्रॉब्लेम वाटला का तुम्हाला आज?
नाही, यात्रा कमिटीचं नियोजन चांगलं होतं. पब्लिकला पण पाठीमाग पूर्णपणे यात्रा कमिटीनं माग जागा हे करून ठेवली ती, पुढं पण निशाणापाशी बोळ करून दिला होता आणि पब्लिकनी पण काय यात्रा कमिटीला साथ दिली.
आता बैलाचं नाव काय आपल्या आहे सांगा?
हे आमचा बॉलर आहे, कांड्यावरती पळतो.
कुठं झाली ती त्याची खरेदी?
ही पिंपळगाववरून रवी बांगर यांच्याकडून हा घेतला होता. असंच आम्ही असं फिरत गेलतो, पंकज शेट गेवडे यांनी तिथं एक ट्रॅक्टर म्हणून बैल घेतला होता त्यांच्याकडे. असंच आम्ही गेलतो तिथं बघितलं, रवी बांगर यांनी आम्हाला शूटिंग दाखवली आणि रवी बांगर म्हणले माझ्या याच्यावर शब्दावर तुम्ही हा गोरा घेऊन जा. तिथं आम्ही त्यांच्या शब्दाखातीर हा गोरा घेतला होता, पण त्यांनी आज आमचं चीज केलं.
आणि एक मोठा पड होता, आता किती घाट झाली असेल त्याचं?
हा नंद्या पुढे ह्या वर्षी प्रत्येक घाटात तोच आहे आणि आज हा जसा नंद्या 3 थारचा मानकरी, तसा आमचा बॉलर पण 3 गाड्यांचा थारचा मानकरी आहे.
तर मंडळी पाहू शकता हा आदत लखन बैल आज कांड्यावरती पिस्टन आणि नंद्या पुढे होता आणि त्यांनी एक प्रकारे चांगलं काम करून दाखवलेलं आहे. आज कांड्यावरती 50 फुटावरून आज कांड्याची आट होती आणि आज थारचे मानकरी आहे. तर आज मालक आहे इथं. तर पाहुणे नमस्कार, नाव सांगा पहिलं आता.
नमस्कार. माझं नाव विजय बाळासाहेब आवाळे.
आज वासरांनी आपल्या थारचे मानकरी झालेले आणि करून दाखवले काम त्यांनी. तर कुठं झाली ती खरेदी एक सांगा तुम्ही आज याची.
हे आपले निघोजचे दिलीप आप्पा कवाते यांच्याकडनं हा गोरा घेतला होता आपण. 2 महिन्यापूर्वी गोरा घेतलाय आणि आधी 2 घाट दिनेश शेठ लांडगे यांच्या बारी पुढे पळाला, त्याच्यानंतर तुषार शेठ डावकर आणि गुरुदादा घोलप यांच्या बारी पुढे कंटिन्यू पळतोय.
हे नियोजन कसं होतं कांड्यावरती धरायचं नियोजन कसं काय होतं की आज एवढ्या टॉपच्या फळामध्ये आणि आज टॉपच्या वारी पुढे आज कांड बघायला भेटलं, तर हे नियोजन खरं कुणी केलं आज?
हे नियोजन दिलीप आप्पा कवाते आमचे मित्र त्यांनी केलं होतं आणि धरायला दिलीप आप्पा असतात, माझा चुलत भाऊ शेखर आवाळे आणि आमचे दाजी आहेत मनोज सातव, हे तिघ असतात कांड्यावरती.
आज काय सांगसाल, आज वाघोली गावची तुमची यात्रा आहे आणि या यात्रेचं एक मोठं नियोजन होतं, तर कशा प्रकारे एक नियोजन होतं सांगा थोडं.
आता हे नियोजन म्हणजे ही वाघोली गावची यात्रा 11 वर्षानंतर बैलगाडा शर्यत इथं वाघोली गावात भरलेली आहे. तर यांनी बक्षीस बी खूप मोठ्या प्रमाणात ठेवली होती आणि घाट पण अतिशय सुसज्ज प्रमाणे बनवलेला आहे आणि नियम वगैरे सगळे एकदम चांगले होते. असं गाड्या मालकांना कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही, याच्यामुळं नियोजन एकदम टॉपचं झालं होतं वाघोलीचं.
आणि काय सांगसान आज जो मित्र परिवार भेटला तुम्हाला तर त्याबद्दल काय सांगसान? आज भरपूर गर्दी होती, पब्लिकचा आज जसा पूर्ण घाट भरून चालला होता बारी माग आज.
हो, आमचे मित्र आहेत तुषार शेठ डावकर आहेत, यांचा नंद्या बैल आहे आणि गुरुदादा घोलप आहेत यांचा पिस्टन बैल आहे. आणि आपल्या लखन सोबत जे कांड्यावरती वासरू पळालं बॉलर ते पण तुषार शेठच आहे. तर आमच्या सोबत कमीत कमी 20-25 जण असतात. तुषार शेठची टीम आहे, गुरुदादाची टीम आहे, दिलीप बाप्पा ती खास पारनेरवरून सकाळी 7 वाजता टू व्हीलरवर इथं आल्यात बारीसाठी आपल्या.
प्रेमा पोटे.
तर मंडळी जुकाटामध्ये जो बैल होता तो नंद्या बैल आणि त्याला जोड होता पिस्टन. तर नंद्या आणि पिस्टनचं एक नियोजन कशा प्रकारे झालं?
नंदेचं आणि पिस्टनचं आमचं हे नियोजन दावडीच्या घाटासाठी, तिथं पण थार होती, तिथं आम्ही एकत्र नियोजन केलं होतं आणि तिथं पण 1 नंबर फायनल आम्ही टॉप 5 मध्ये राहिलो होतो दावडीला.
जवळपास हे जुकाट जाईन त्या घाटामध्ये एक नंबर पळताना दिसते, तर हे जुकाटच मेन श्रेय कुणाला जाते?
हे मेन श्रेय म्हणजे शुभमनी ही सावड जुळवली होती, शुभम आणि हरिशेठ चक्कर त्या दोघांनी जुळवली होती, हे श्रेय त्या दोघांना जाते.
आज कसं होतं एक नियोजन, जुपणीवर कोण होतं, जुकाट हे कोण होतं, सुट्टी मेकर कोण होते ते एक सांगा आम्हाला थोडं.
नंद्या व दत्ता शेटबोर, शंभूराजे बोर आणि पिस्टन व दादासाहेब पालेकर होते.
नंतर
आणि जुपणीची रोहित भैया काळोखे होते.
ज्यावेळेस सेमी फायनल झाली त्यावेळेस लवकरच बारी होती. जवळपास किती नंबरला होती आपली बारी ती?
2 नंबर
2 नंबरला होती आणि एक काटा 11 सेकंद बारी झाली आणि सगळ्या याच्यामध्ये टॉपला बारी राहिली होती, म्हणजे घाटाचा राजा आज.
काटा.
आणि मेगा फायनलला पण आज 10 सेकंद 91 मिली पॉईंट. तर काय सांगसान या आनंदाबद्दल, काय सांगसान एक?
म्हणजे आमची पहिल्या सिरियलला एक 11 सेकंद 38 झालती. म्हणजे आज आम्हाला असं वाटत नव्हतं की आम्ही एवढ्या स्टॉपला जाऊ. सकाळी आले आले आमचं असं ठरलं होतं, गुरुशेठ म्हणत होते आपण खान बदलू, म्हणजे पण आम्ही म्हणलं नको नंद्या आपण डावीला ठेवू, पिस्टन उजीला ठेवू, बघू आपण. गुरुशेठनी ऐकलं आणि आम्ही हायाशी झुकली. सकाळी काटा 11 सेकंद केली. म्हणजे आम्हाला विश्वास बसत नव्हता घड्याळ बघितल्याच्या नंतर काय एवढं या बैलांनी घड्याळ आज आणलंय. आणि आम्हाला कुठेतरी आज आशा होती की आम्ही टॉप 5 मध्ये राहू. म्हणजे असं वाटलं नव्हतं की आम्ही टॉप 1 मध्ये राहू, पण आम्ही टॉप 5 मध्ये राहू. पण बैलांनी आज काहीतरी वेगळंच करून दाखवलं.
आपण जे कांड म्हणतो, आज कांडाची आठ होती 50 फुटाची, तर कांड ज्याचं कांड आज फायर होतं तेच आज 1 नंबर आहे. तर काय सांगसान कांड्याबद्दल? आज आदत वासर होती, काय सांगसान आज?
कांड हे एक विजू शेठ आवळ यांचा एक गोरा होता आणि एक आमचा गोरा होता. म्हणजे आपण जुकटाला महत्व देतो तसं कांड सुद्धा आज 50 फुटावरून कांड हा एवढा अंतर ठेवून त्यांनी आज या जुकाटा पुढे कांड पुरलं. म्हणून शेवटी कांड्याला सुद्धा श्रेय तितकंच जातं जुकाटा एवढं.
तर मंडळी, हा पिस्टन बैल आहे, आज नंद्याबरोबर जुकाटात होता आणि आज थारचा मानकरी आहे. तर दरेकर साहेब नमस्कार.
नमस्कार.
कशा प्रकारे होतं एक नियोजन? आज थारचे मानकरी झालेले आणि आज बर यात्रेबद्दल काय सांगसान?
चांगली यात्रा झाली. आम्ही खूप लांबून आलेलो आहे. तळेगाव दाभाडे पासून 9 किलोमीटरवर नवला कुमरे आहे, तिथून आम्ही आलेलो आहे. आणि ते अंतर आणि अंतर खूप बऱ्यापैकी लांब आहे, तरी पण आम्ही आलो. सकाळच्या थोडी गडबड झाली, लवकर उठण्यापासून तर बैलांचा आवरेजपर्यंत घाटात आलो आम्ही. यात्रेचं नियोजन एकदम चांगलं झालं, काटा झालं.
आज
त्यांचे पण मनापासून अभिनंदन यात्रेवाल्यांचे.
काय सांगसान पिस्टन बैलाबद्दल, काय सांगसान? आज आम्ही बऱ्याच घाटामध्ये त्याला म्हणजे जो जो खरेदी केली तुम्ही तेव्हापासून आम्ही बघतोय. मेदनकरवाडीमध्ये पण बघितलं त्याला, नाणेकरवाडीमध्ये त्यांची मुलाखत घेतली होती आम्ही.
हो,
तर आणि आज बऱ्याच घाटामध्ये तो टॉपला पळतोय. तर काय सांगसान, कुठं झाली एक खरेदी त्याची?
साकुर्डी वरून झाली होती खरेदी त्याची. 7 लाख रुपयाला घेतला होता बैल तिथून.
आणि जाईन त्या घाटामध्ये आज 1 नंबरला पळतोय. हे नियोजन पण खूप मोठं होतं म्हणजे. तर हे नियोजन कसं होतं? आज मित्रपरिवार पण भरपूर भेटलाय घाटामध्ये. तुम्ही बघितलं असेल ज्यावेळेस बारी ज्यावेळेस वरती गेली त्यावेळेस सगळा पब्लिक ज्यावेळेस चालू होतं तर सगळा घाट पूर्ण भरलेला होता.
आमचे सर्व जवळचे सहकारी मित्रमंडळी हे सगळं नियोजन करतात. दादा पडवळ असन, दादा बालेकर असन, समीर नाना पचपेंड असन, विक्रम शेठ दाभाडे असन, गुरुदेव शेठ गोलप असतील, ही सर्व मंडळी नियोजन करतात.
बैलाची जात कोणती ते आपल्या?
बेरड जातीचा बैल आहे.
नियोजन कसं असतं? पारख कोण करतं खरं ते बैल घेताना जी पारख होती कोण करतं?
पार करताना दादा साहेब पडवळ असतील, अजय शेटे असतील, शुभम नायकडे असतील, समीर नाना असतील, दादा भालेकर असतील, छाती किंग.
आज ज्यावेळेस तळामध्ये बघितले असेल तुम्ही गर्दी लय होती आणि तुमच्या आधी पण जवळपास टॉपच्या बाऱ्या झालत्याच. ज्यावेळेस जुपणीला ज्यावेळेस आली बैल त्यावेळेस काय वाटत होतं गाड्याकडे, तुम्हाला काय अंदाज वाटत होता?
सकाळी आमची 11 सेकंद झाली होती, तर त्यापेक्षा आम्ही 10 ते 15 मिनिट थोडंसं पुढे जाईन असं वाटलं होतं, पण ते आतून आल्यानंतर आमचा आनंद दुगुणित झाला.
आणि आज बैलांनी करून दाखवलं आज, कारण जे श्रेय आहे ते कुणाला जाते खरं आज? जे मुख्य नंदी आज खरं
श्रेय हे सगळं हे नियोजन करणारे छाती किंग म्हणा किंवा हे बाकीचे लहान मोठे भाऊ असतील, मामाचा मुलगा असेल त्यांच्या, हे बैलाची देखभाल करणारे अजय शेठ असतील, हे बैलाचे सांभाळ करणारे, त्यांच्या वेळच्या वेळी चालायला नेणे किंवा नियोजन करणे.
पाहुणे नमस्कार, नाव सांगा पहिलं आता.
नमस्ते. माझं नाव सचिन कदम.
आज खऱ्या अर्थाने बघितलं असेल एवढा मोठा फड आहे आणि या मोठ्या फडामध्ये आज थारचे मानकरी राहिलेले पिस्टन आणि नंद्या हे एक जुकाट म्हणजे एक आज टॉपला पळते, तर नियोजन खूप चांगलं होतं. हा जो तुम्हाला बघितला असेल घाटामध्ये ज्यावेळेस जो मित्र परिवार भेटतो त्या मित्र परिवाराबद्दल काय सांगसाल आज, काय सांगसाल?
मित्र परिवाराचे कायमच सहकार्य लाभलेले आहे आम्हाला, कायम सोबत असतात. कोणता घाट करायचा, कधी करायचा, हे सगळ्याचं नियोजन मित्र परिवारात बसूनच होतो.
आणि ज्यावेळेस बैल येतात घाटात तर जो मित्र परिवार येतो तो कुठं कुठं येतो आपला मित्र परिवार?
तो आमचे सगळे नावला कुंबरे, तळेगाव, सगळे पुणे जिल्ह्यात आमचे मित्र परिवार आहे. तिकडे कर्ज शुभम येतो तिकडनं, तिकडनं आता तुषार शेठ तिकडनं, त्या जुन्नरवरनं.
हे नियोजन मध्यस्थी कोण होतं या नियोजनाला?
शुभम नाईकडे आणि हरिदास चक्कर.
आणि आज एक जुकाट पण चांगलं झालेलं आहे, जुकाट पण चांगलं झालेलं आहे. तर कांड्याची जी साथ होती ती अतिशय एक चांगल्या प्रकारे भेटली आणि आदत वासरू होती. काय वाटत होतं ह्या आदत वासरांबद्दल, काय वाटतंय?
नाही काय होतं, घाट असा होता की हा वासरांजोगाच घाट होता.
हा,
आदत वासर पटकन निघून जातात, ते पळपाना ती पटकन जातात. तशी मोठाली बैल असली तर थोडं सपाटीचा घाट असला का पळायला त्याला जरा थोडं अंतर जातं, पण वासरं पटकन निघून जातात.
आता तुम्ही सगळ्यात टॉपच्या पडामध्ये आज थारचे मानकरी, याच्या आधी कोणकोणत्या ठिकाणी मानकरी राहिले तुम्ही?
याच्या आधी आम्ही व दावडीला थारला राहिलोय टॉप 5 मध्ये.
टॉप 5 मध्ये.
त्यानंतर पाईटला घाट केला, त्या वेळेस पण पाईटची 20 झाली आता मागं, तिथं पण टॉप 5 मध्ये राहिलोय.
हा,
व सावर्डेला टॉप 5 मध्ये राहिलोय. त्यामुळे आम्ही काय टॉपच्या घाटांमध्ये राहिलोय.
बैलगाडा क्षेत्रामध्ये संयम खूप महत्वाचा आहे, तर संयम कसा बाळगला पाहिजे?
बैलगाडा क्षेत्रात संयम बाळगलाच पाहिजे, कारण आनंदी आज माझ्या दावणीला पळत, उद्या कुणाच्या दावणीला पळत, त्यामुळे संयमानच वागलं पाहिजे, संयमानच गाडा पळवला पाहिजे.
ज्यावेळेस जुगलबंदी आपल्या करायला येतात त्यावेळेस काही प्रॉब्लेम येतात का आपल्याला?
नाही, आता काय अडचण येत नाही. फक्त एक मेरा एका मेरीच्या विचाराने ज्यांचा बैल झोपायचा त्यांच्या विचाराने कसा झोपायचा, कशी झाली पाहिजे, कोणता घाट करायचा, कशा पद्धतीने करायचा, एक विचाराने केलं तर काय अडचण येत नाही.
पप्पू दादा नाईकडे, शुभम नाईकडे, काय सांगता नाही या मित्रपरिवाराबद्दल?
हो,
नियोजन एक खूप चांगलं करतात ते.
चांगलं करतात नियोजन. शुभमराव आमच्यासोबत 2 वर्ष झालं आहेत, त्यामुळे चांगलं नियोजन करतात ते.
चालते, धन्यवाद. आज मोठ्या फळामध्ये थारचे मानकरी आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
धन्यवाद. आमच्या सर्व संघटनेच्या वतीने आपल्या मनापासून धन्यवाद.
एक फक्त आहे ना व्हिडिओ घेऊ असं.
घे, चालेल.